जे भक्तप्रेमी आहेत ते येतात आणि परदेशातून पण एकोणतीस देशामधून इथे भक्त येतात. हे संत निरंकारी मिशन एक आध्यात्मिक संस्था आहे. इथे सर्वांच्या इथे मिलन होतोय, त्याला आम्ही समागम म्हणतोय. सत्याहत्तरवा हा समागम इथं रनिंग आहे. चार दिवसाचा समागम असतो. इथे अंदाजे पाच ते सहा लाखची संख्या भक्तांची असते. सद्गुरू माता सुदीक्षाजी आता जे आमचे सद्गुरू आहे, ही सहावा सहावा सद्गुरू आहे. एकोणीसशे उनतीस पासून हा मिशन प्रारंभ झाला. पंच्याण्णव वर्ष झालेत. मुख्य उद्देश मिशनचा हेच आहे की परमात्माची ओळख करून देणे आणि ती सद्गुरूशिवाय संभव नाही. स परमेश्वर सगळ्यांच्या बरोबर आहे, अंगसंग आहे. संत तुकाराम महाराजनी पण म्हटले, तुझं आहे तुझ्यापाशी, पण प्राणी तू जागा चुकलाशी. ही ओळख पूर्ण सद्गुरूच करून देतोय. ती ओळख झाल्यानंतर बरोबर जीवन कसं जगायचे, प्रेमाने एकमेकाशी प्रेमाने वागून ही इथं सत्संगमध्ये शिकलाई सद्गुरूमार्फत दिली जाते. इथं जातीपातीचा काही बंधन नाही, धर्मांचा काही बंधन नाही. सर्व धर्म समभावची ही मिशनची मिशनचा मुख्य उद्देश आहे. फक्त आध्यात्मिकही नाही, जग कल्याणसाठी पण सामाजिक कार्य केले जातात मिशनद्वारे. रक्तदान शिबिर जे अंदाजे आतापर्यंत तेरा लाखपेक्षा जास्त युनिट्स मंडळातर्फे झाल्या आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये जानेवारीमध्ये अठ्ठावन्नवा वार्षिक संत समागम तिथे पुण्यामध्ये होणार आहेत. तिथे पण सद्गुरू माताजी ते ती पधारणार आणि हीच जगासाठी जो संदेश आहे प्रेमाचा, सहनशीलताचा, नम्रताचा, ते तिथे पण ते देणार आहेत. प्रेमाने बोला धन निरंकार.
नमस्कार, धन्यकार. सत्याहत्तरवा संत निरंकारी संत समागम समालखा पानिपत स्थित या ठिकाणी होत आहे. या कार्यक्रमापासून जगभरातून लाखो भाविक भक्त मोठ्या उत्साहामध्ये ब- या संत समागम, त्या संत संमेलनमध्ये सहभागी होतात आणि या समाजामध्ये एक मानवता प्रस्थापित व्हावी, या समाजामध्ये अ, माणूस माणसाशी एकरूप राहावा याचं मूलतः दर्शन या ठिकाणी घेतलं जातं. आणि याच पद्धतीने या ठिकाणी आमचे सगळे स्वयंसेवक संत निरंकारी सेवादल हे या माध्यमातून सेवा करत असतात. आज या ठिकाणी जे सेवादल सेवा करतायत ते या समागमामध्ये कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार घडू नये, कुठले ज्वलनशील पदार्थ आहे, माचीस, बिडी, सिगरेट किंवा अन्य धारदार वस्तू अन या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये पण या ठिकाणी हे सेवादलचे महात्मा आहेत, सर्व प्रकारे चेकिंग करतात, सगळं सासंगाची बॉडी चेकिंग करतात व तुमच्या बॅग चेकिंग करतात. तर या पद्धतीनं या ठिकाणी कुणाच्याही प्रकारे पद्ध अ, काही होऊ नये म्हणून हे सर्व स्व सेवादल महात्मा आहेत, ते सर्व या प्रकारे सेवा करतात. तर या आज समस्त मानवजातीला सद्गुरुमाता सुदीक्षाजी महाराज एक सासंगती जगामध्ये मानवता प्रस्थापित व्हावं, विश्वबंधुत्व अ, प्रस्थापित व्हावं याच्यासाठी हे मानव संमेलन या ठिकाणी भरू अ, भरवतात दरवर्षी सुद्धा. यासाठी यापुढेही अ, महाराष्ट्रामध्ये चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस याच्या जानेवारीला महाराष्ट्रामध्ये अ, या संत संमेलन, निरंकारी संत संमेलन होणार आहे. तरी मी सर्वांना प्रार्थना करू इच्छितो की सर्व भाविक भक्त असते, श्रद्धा जे असते की येऊन आपल्या स्वतःच्या स्वरूपाची जाणून घ्या. ईश्वर, परमात्मा, देव, निरंकार हा हे काय आहे हे जाणून आपण आपल्या जीवनाचं सार्थक करूया आणि या मानवतेच्या महासंमेलनामध्ये आपण सहभागी होऊया. प्रेमाने बोला धन्यवाद.
से असीम तक शून्य का विस्तार, शून्य से मैं खुद हूँ तू, मुझ में तू, शुमार ही शुमार हो.
धन्यकार जी.
अचर का आधार कहाँ तक है?
हम या समागमासाठी आम्ही बऱ्याच वर्षाची वाट बघत असतो.
अनंत अटल एक रस, यह है अचल अडोल.
आणि सेवादल पण आम्ही बहुसंख्येने या ठिकाणी सेवेसाठी खूप शांततेने या ठिकाणी सगळी मानवतेची सेवा केली जाते आणि आम्हाला खूप आनंद प्राप्त होतो महापुरुषांची सेवा केल्याने आणि आम्ही खूप आनंदी होतो.
अनंत अटल की रफ्तार कहाँ तक है? अनंत अटल एक रस, अनंत अटल एक रस, यह है अचल अडोल.
सेवा करण्यासाठी लांबून लांबून या ठिकाणी सर्वजण आलेलो आहोत आणि सद्गुरूचा आशीर्वाद आम्हाला सेवा केल्याने प्राप्त होतो.
और सृष्टि चलाने की रफ्तार कहाँ तक है? नेत नेत कह के, नेत नेत कह के हर वेद ग्रंथ हारे, नेत नेत कह के हर वेद ग्रंथ हारे, सत्ता तुम्हारी सच्ची, सरकार कहाँ तक है?
आम्ही खूप सुखी, समाधानी, आनंदी होतो. समस्त मानव जातीला हा एक संदेश दिला जातो की ईश्वर एक आहे आणि या एकाची भक्ती करण्यासाठी मनुष्य जन्म आहे. सेवा करून आम्ही खूप आनंदी होतो. अशी मानवतेची सेवा करण्याचा आनंद सगळ्यांना प्राप्त व्हावा हेच आमच्या माताजींचा उद्देश आहे.
नेत नेत कह के हर वेद ग्रंथ हारे, सत्ता तुम्हारी सच्ची, सरकार कहाँ तक है?
नरपूजा नारायण पूजा, एक बनो नेक बनो, प्यार से कहना धन कर.
बोलो सत्संगत, प्रेमाने बोला धन्यकार जी. सत्संगत, आज या जागतिक निरंकारी मिशनचा आज समागमचा शेवटचा दिवस आहे. सत्संगत या ठिकाणी जगातून भाविक सत्संगत या समागमसाठी आले आहेत. सत्संगी ही निरंकारी मंडळाची कॅन्टीन आहे. तुम्ही पाहतात या ठिकाणी फुल असा दुधाचा ग्लास दहा रुपयामध्ये भेटतो, दोन रुपयामध्ये चहा भेटतो, सात रुपयामध्ये अख्खी बिसलरी भेटते सत्संगत. आणि बाकीच्या भाविकांना तर जेवण चोवीस तास फ्रीच असते, पण निरंकारी मंडळाने कुणाचाही लॉस होऊ नये ह्या तत्वावरती ना नफा नाही ना तोटा. दूध फक्त दहा रुपये, चहा दोन रुपये, बिस्किट पाच रुपये, चार रुपये, पोहे दहा रुपये, ब्रेड पॅटीस सात रुपये, अशा अल्प दरात सर्व भाविकांची अत्यंत नम्रपणे सत्संगी हा सेवादार परिवार सेवा करत असतो. आणि याच मुहूर्तावरती सत्संगाच्या आम्ही नारायणगाव या ठिकाणून सगळ्या आमची सेवादल टीम आलेली आहे. तर या समागमच्या सर्वांना शुभेच्छा. प्रेमाने बोला धन्यवाद.
अविनाशी करता रब में है सब, में है रब, रब में है.